नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झाले आणि आवरले आणि आम्ही कुठेतरी चाललोय. कुठे चाललोय काय बघूया. आणि सगळेच आहेत.
लाईट लावून पुढं निघते पूर्ण, चला.
अगं थांब थांब थांब.
अरे कडी का लावली का काय घेतलं?
इकडे ज्ञानू आहे, इकडे चिऊ आहे, इकडे अनुष्का आहे.
मम्मी हो, तुला एक दाखवायचं.
ए, राहू दे, पाडशील गाडी. तुला पप्पांनी सांगितले.
ते करून करून हो गाडी निघाली.
दिसानाच आहे काय? चला.
24.
24.
काय बोलताय?
ह्या दीदीला 24 वय झाला असं आता.
नाही झाला अण्णा.
बरोबर नाही, मला वाटतंय 21 असेल.
काय खोटं बोलती?
अरे.
हाय ना रे? तुला किती चालू आहे?
99 12 5 ला लग्न झालं आपलं.
तुला किती चालू आहे?
2000च्या अगोदर म्हणजे किती महिनाभर अगोदर.
काय?
बोल की. त्याकडे जाऊ जास्त.
अण्णा.
अरे जरा कमी हसा की किती हसते. त्यासाठीच बसली बाई तिथं आजोबाबर.
कोणाचा बर्थडे होय ग?
आबाचा ना आजीचा.
बर्थडे ऍनिव्हर्सरी आणि तिथं
बर्थडे ती बी ध्यानात राहिल्यामुळं, नाहीतर मग गेल्या वर्षी जरा हुकली असते.
गेल्या वर्षी पण केलं.
नाही, ध्यान नाही. 5 तारीख झाल्या, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माहित झालं.
5 तारीख आहे का?
हा.
नाही, 10. 5 डिसेंबरला बर्थडे, सॉरी, नाही, 5 जानेवारीला.
ए, ते आण गं अनुष्का बाई.
दीदी आता परत काय लावलं तिने?
ए, अनुष्का.
आणि अशी काय येड्यागत करते काय म्हणून?
काढ गोळायचं मग.
घ्या. काय अगं?
एवढं काय असतंय, मला हेच काय कळलं नाही.
तिकडे थांबली मग काय होते की.
तर ह्यांच्या लग्नाची 24वी ॲनिव्हर्सरी आहे. तर आमचे सेलिब्रेशन चाललंय आपलं छोटंसं, आपलं छोट.
24 आहे का बघ आधी.
हा, 24वीच आहे ना?
हा.
हा, 24वीच आहे. काय बाय, आपली मिस्टेक होईल पण जुन्या माणसांची नाही मिस्टेक होत, आहे का नाही? बायको सारखं टुमणं मारते मी, एवढ्या वर्ष झालं तुमच्यावर राहते, मारते का नाही?
हा.
असं असतं.
नाही, मी म्हणून राहिली.
हा.
उद्या बाई मला अशी काहीतरी म्हणन मावशे.
ते इकडे बघ.
अहो, तिकडे बघा की.
वर बघा, तिकडे जावा व्हिडिओ.
इकडे बघ.
असू द्या मावशी, तुमची तर कधी हवस व्हायची.
जरा आणू नुसतं ओवळा दोघी तिघी, दोघी चिवून
हा
ए आणि आणू जा.
दोघी जरा, म्हणजे पाच जणी होते.
जा अनुष्का बाळ.
ओवळा नुसतं ओवळा.
की चिवळे.
नाही जा.
थांबे, पीस बघायचं असतं.
ते येत ते जात परत.
बस की नो, जा चिवा चिव जा.
जा की नाही
धरा.
हळदी कुंकूला आठवून तर राहू.
जाऊ दे.
राज तिला एवढं हे करते.
हा, धरा.
हळूच हळूच पाहत, गडबड करू नको.
हो, छोटस लावा.
बस.
छोटस लावा.
कधी मोठं.
लग्न झाल्यावर मोठं लावा लागेल.
हा, जर माझ्यावरचा तूच खा. हा.
नाही, रातचं अंधार क्लिअर निघत नाही.
चिव. चल तू ये, तुला एक घास आण, तुला एक दर लवकर.
खा की अनुष्का.
धर की आणू.
ए, आणा इकडे पेढं, चला. सोनपापडी खा.
धर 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 धर.
खा खा. अगं ताट धर की.
अनुष्का किती अंगाला आणती.
चिव धर.
हो.
ओवळ नुसतं चिव.
असं हा, इकडे तोंड कर की.
हा हा, असू द्या असू द्या.
इकडे इकडे, म्हणजे व्हिडिओ मध्ये दिसशील.
हा
हा.
द्या.
अरे मोठ्याने तरी म्हणा.
Happy anniversary.
Mummy papa, काका मावशी, आजी आजोबा असं म्हणा की राव कोणी कोणी काय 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 काय.
Mummy papa.
राहू दे, happy anniversary. May God bless you.
दीदीचा केक त्यांना.
हा दीदी त्यांची मुलगी आहे बर का.
चिव, तुला चारू का?
अरे ते पोरगं कुठे गेलं?
आणि इकडं हे जावाय बापू आहेत त्यांचे.
नाही सांगितलं.
फोटो काढायचं काम चालू आहे त्यांचं. नाही तर माणसाला मुलगी दाखवली आणि जावाय बापू नाही दाखवले.
धर की हे. हो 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 वर हो. तसं करा हा.
तर अशा प्रकारे आपली छोटीशी ॲनिव्हर्सरी साजरी केली.
त्याला ऐका येत नाही का दाजीवनी काय माहिती.
कसा वाटला व्हिडिओ सांगा. आपल्या छोट्या छोट्या गोष्टीत आपल्या
आनंद शोधायचा असतो आपलंच आपण.
हां <laughs> बरोबर आहे ना दीदी?
मग काय.
हां असं ते चिव बाळा, आमच्या चिवला तर तास झालं की कधी जाईल कधी जाईल झालं होतं.
मला आता आलं.